आरंभ एका नव्या पर्वाचा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने प्रचार सभांचा पंतप्रधान नरेंद्र मोदीही चार सभा घेत आहेत मात्र या सगळ्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य केलं जात नाही आहे या संदर्भामध्ये पत्रकारांनी म्हणून जरांगे पाटलांना विचारलं असता त्यांनी प्रतिक्रिया दिली पाहुयात बैठक लावलेली आपण नारायण ला तयारी पूर्ण महाराष्ट्रभर नारायणगडाच्या कार्यक्रमाशी सहा करोड मराठ्यांची नऊशे करोडची सभा होते तिची तयारी गावखेड्यात सुरू आहे अंतिम बैठक तिची निवेदनाची आणि तयारीची आणि पाणीची ही तीन मेला लावली मला काल धनंजय मुंडे तुळजापूर खूप दौऱ्यावरती होते त्यांना आरक्षणाबाबत सांगितलं काही लोक माहिती सरकारने आरक्षणाचा प्रश्न सोडवलेला आहे मात्र काही लोक त्यांचे अडून राजकारण करण्याचा प्रयत्न करतात आवड येतात काय आता खाली घ्या नाही समज गैरसमज असण्याचं काही कारण नाही मी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की मी राजकारणात नाही आहे राजकारण माझा मार्ग पण नाही आहे मी ना महायुतीला निवडून द्या म्हणलं ना महाविकास आघाडी कुठला अपक्ष उभा केला आहे मी तर अजिबात कोणाला पाठिंबा पण परंतु पाडण्यातसुद्धा खूप मोठा विजय निवडूनच यावं उभा राहावं असं काय नाही पाडण्यात खूप मोठा विजय मराठ्यांनी पाडायचं सुद्धा शिकलं पाहिजे यावेळेस जो सगळ्याच वेळेच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुणबी एकच या बाजून असत त्याला मराठा समाजाने सहकार्य करावं तर मराठ्यांची ताकद दाखवणं खूप गरजेचं आहे आणि मराठा समाज शंभर टक्के दाखवणार आहे त्यांना काय इशारा जाय तो गेल्याला देशाचे पंतप्रधान प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकी मतदारसंघामध्ये सभा घेत आहेत आपल्या मतदारसंघ त्यांच्यावर काय दडपड आहे का त्यांनाच माहीत आहे काय फॅक्टर मराठा समाज स्वतःच्या बाजून असणार आहे सगळे स्वयरे अंमलबाजवण्याचे आणि मराठा कुंडली कायद्याच्या बाजून आहे आता आमचा अपक्ष किंवा कुठलाच उमेदवार नसल्यामुळं समाजाचा नाविलाजे त्यांना पर्याय नाही परंतु मराठा समाज यावेळेस बरोबर कार्यक्रम दाखवणारे एक प्रश्न आहे असं म्हणत आहे आरक्षणाच्या आडून राजकारण करण्याचा प्रयत्न केला जातो प्रत्यक्ष नाही ते धंदे त्यांना माहीत आहेत मला नाही राजकार आरक्षणाच्या आडून राजकारण केलं जातं की नाही ते धंदे त्यांना माहीत आहेत कारण त्यांना मिळालंय त्यांना नाही आहे गोरगरिबाची जाणीव आरक्षण कशाला लागतंय राजकारण कोण करतं राजकारण करायचं असतं ना तर त्यांच्या चार पिढ्या मराठ्यांनी निवडून दिल्यास चार पिढ्या आजही त्यांना मराठा मग विरोधक मानत नाही पण आता त्यांच्या काही लोकांना द्वेष आहे मराठ्यांचा त्याच्यात जरा त्यांनी बदल केला तर बरं होईल आता काय नाही निवेदन आम्ही सुरू केलंय निवेदन असणार नाहीये निवेदन आम्ही सुरू केलंय के लोकसभेला आम्ही नाही लोकसभेला आम्ही नाही विधानसभेला ना ना परंतु ना पाटील विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासूनच करतो जर त्यांनी सगळ्याच वेळेस अंमलबाजवणी मराठा कुंडी एकच जर नाही दिलं विधानसभेला मात्र टाकते ना आम्ही मैदानात पाटील केंद्रीय मंत्री दौरे करतात पंतप्रधान दौरे करतात मात्र मराठा आरक्षणाचा विषय जो आहे तो केंद्राच्या मात्र त्याच्यावर कुठे भाष्य होत नाही आपण काय त्याची मागणी किंवा काही किंवा काय असं दिलंय आम्ही त्यांना एकदा दिलेलं आहे आणि एवढं म्हणजे देशव्यापी आंदोलन आंदोलन आहे लहान नाही त्यांना लक्ष नाहीये परंतु अजून म्हणताय पंतप्रधानांचं केंद्रीय मंत्री कामाला गेलो ही मराठ्याच्या एक एकजुटीची ही त्यांची हार आहे त्यांनी त्यांच्या आयुष्यात स्वतःचे चिन्ह जोडू दुसऱ्या चिन्हाचा प्रचार मोदी साहेबांना आत्तापर्यंत केलेला नाही स्थानिक भाजपाच्या नेत्यानं त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आणली की त्यांना पाच टप्पे पाडायला लावले जिथं अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत तिथं एक टप्पा आहे तिथं अठ्ठेचाळीस तिथं पाच आहेत हे फक्त त्यांच्या नेत्याने त्यांच्यावर वेळ आली स्थानिक महाराष्ट्रातल्या स्थानिक महाराष्ट्रातले जे नेते हे मराठ्यांचा एवढा द्वेष आहे त्यांना भयानक त्यामुळं मोदी साहेबवर राज अशी वेळ आली की त्यांना महाराष्ट्रच वाढता येत नाही आणि इथंच खरं मराठी जिंकलेली इथंच मराठी जिंकले एकजुटीला घाबरूनच त्यांना आणि त्यां पंतप्रधान साहेबांवर सभा घेण्याची वेळ फक्त स्थानिक त्यांच्या नेत्यांमुळे आली जर सगळ्या आणि मराठा कुंडी एकाचे कायदर पारित नाही केला यापेक्षाही पुढच्या काळात वाईट वेळ त्यांच्यावरती येऊ शकते कोणामुळे इथल्या स्थानिक त्यांच्या भाजपच्या नेत्यां भाजपच्या नेत्यामुळं पंतप्रधान साहेबांची पंतप्रधान साहेबांनी इतका वेळ महाराष्ट्राला कधी दिला नाही का नाही होणार कधी मराठा चला विचारले तुम्ही म्हणून सांगतो चला इतक्या पवित्र जागेवर सांगणं हेही माझं एक भाग्यच म्हणतो मी तुम्हाला इतका द्वेष का बरे केसेस केल्या मराठा कधी बरं भाजपच्या विरोधात होता जर मराठा भाजपच्या विरोधात होता एकशे सहा आमदार निवडून दिले असतात मराठी सत्तेवर आम्हीच बसवायचे आमच्याच आहे बहिणीचे डोके फोडायचे आमच्यावरतीच गुन्हे दाखल करायचे आत्ताही चालू आहेत आज इतका द्वेष आणि हे फक्त स्थानिक भाजपच्या नेत्यांना आणि याचे परिणाम भोगायला लागलेत मोदी साहेबाला पंतप्रधान इथं बसून त्यांना ठाण मांडायची वेळ आली मराठ्यांच्या एकजुटीचा जिथे विजय पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा